टाऊन हॉल चौकामध्ये जो bus stop होता तो आता इकडे मूव्ह केला आहे, शन सोन्यामारुती चौकामध्ये मूव्ह केलेला आहे आणि त्यामुळे फळ विक्रेतेसुद्धा इकडे आलेले आहेत. तर त्यांना जरा त्यांच्याकडून जाणून घेऊया इथल्या नेमक्या समस्या काय आहेत,
आता कसं आहे, अं, दसा dasara चौकात आपले ट्रॉफिक जाम होत होतं म्हणून सर्किट बेंचवाल्यांनी आम्हाला पर्याय जागा म्हणून महानगरपालिकेला आदेश दिला की यांना पर्याय जागा द्या. आता आम्हाला ही पर्याय जागा दिलेली आहे. खरं स्टँड अजून कर्मचाऱ्यांनी स्टँड पाहणी केली ते केली आहे, तरी बी अजून पत्ता नाही स्टँडचा. माणसं रस्त्यावर उभारतात आणि पाक त्या कोपऱ्यापर्यंत जातात पुढं, त्या से पुढं आपल्या गाड्या लागल्यात ना तिथंपर्यंत जातात. मग ते रहदारीला अडथळा होतो. मग काही ट्रॉफिकवाले येतात, म्हणतात की बाबा गाड्या आत घ्या, तुमच्यामुळे रहदारी. रहदारी आमच्यामुळे नाही, स्टँड ज्यावेळी होईल त्यावेळी रहदारी कमी होणार. आता स्टँडला मग प्रवाशांना बघा, इकडं प्रवासी स रस्त्यावर उभारल्यात. आता कित्येक जण येतात, बघतात, जातात, अजून स्टँड होईना झाले. हे बघा, पूर्ण रस्त्यावर आलेले आहेत माणसं.
काय अपेक्षा काय आहे तुम्हाला?
पेक्षा म्हणजे स्टँड लवकरात लवकर करून देत, प- माणसांना बसायला व्यवस्था करून देत, पाण्याची व्यवस्था करून देत. फेरीवाल्यांचं अजून काम त- थांबले ते पूर्ण होऊन देईल. फेरीवाले बी आज चिटकून लावायला तयार आहेत. आता महानगरपालिकेनं आम्हाला आदेश दिला आहे आत लावा. आता आता इथलं आता काम चालू आहे बघा, हे हे काम चालू आहे. आमदार राजर्षी सागर साहेबांनी आपल्याला काम करून दिलेलं आहे, टेंडर पास करून दिलेलं आहे.
मला सांगा, तुम्ही रेग्युलर प्रवासी आहे, रोज प्रवास करता, बरं, काय अडचणी तुम्हाला फेस करावं लागतात?
होय होय, रोज करतोय. बसाय तिथं काय ना उभार लागते. एस टी वाट बघ अर्धा तास उभार लागते.
किती वेळाने एस टी आहे तुम्ही साधारण? आता कुठे जाणार आहे तुम्ही?
आम्ही आता भुईवडला.
बरं, किती वेळाने एस टी आहे?
एस टी आता अर्ध्या तासानं.
दर अर्ध्या तासानं. मग आता कुठं बसता तुम्ही, काय करता?
आता इकडे बागेत बसायला लागते.
बरं, मग काय अपेक्षा आहेत तुम्हाला प्रशासनाकडून?
बसायसाठी काय तर द्यायला पाहिजे, स्टे इथं काय तर करायला पाहिजे स्टँड स्टँड.
तर माझ्यासोबत काही विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. रेग्युलर बस असतात का? कुठे जायचं आहे तुम्हाला?
आसुर्ले पोर्ले.
असतात बस रेग्युलर?
नाही.
बरं, आता किती वेळ थांबलाय तरी तुम्ही?
पावणे बारा वाजल्यापासून थांबलो.
म्हणजे आत्ता वाजलेले दीड, म्हणजे साधारणपणे यांना एक तास तरी थांबावं लागतंय. तर काय वाटतंय, काय अपेक्षा आहेत तुम्हाला, इथं काय झालं पाहिजे?
बस रेगु रेग्युलर या पाहिजेत. हा, बसायसाठी काहीतरी बाकडे तेन पाहिजे. बाकी काय.
बरं, तुम्हाला काय समस्या काय वाटतात इथल्या? आता तुम्ही रेग्युलर रोज प्रवास करता, रोज काही समस्या आहेत का व्यवस्थित सुरू आहे सगळं?
नाही नाही, बस वेळेवर नसता. इथं बसायला पण जागा नाही, इथं सगळी घाण असता, वास पण मारतोय आणि बस पण टाईमवर येत नाहीत.
बरं, काय उपाययोजना काय वाटतात, प्र प्रशासनानं काय केलं पाहिजे तुमच्यासाठी जेणेकरून तुम्हाला प्रवास सोपा व्हावा?
बस वेळेवर सोडायला पाहिजे.
बरं, काय वाटतंय? येस,
स्टँड बदलायला पाहिजे.
बस लवकर यायला पाहिजेत, म्हणजे आम्ही वेळेवर घरला जाता येईल आणि बसायला वगैरे बाकडा वगैरे पाहिजे, कारण की आम्हाला लांब जायचं असतं त्यामुळं.
हो, इथं बस आहे की नाही एस टी एस टी पहिल्यांदा टायमिंगमध्ये येत नाही मुळात. तिथं लोकांची गैरसोय होत्या, रोडवर बसतात, ट्रॅफिक तडते, काय बसायला खुर्च्या नाही, शेड नाही बसायला, काय उन्हामध्ये बसतात लोक सगळे. काय
काय अपेक्षा काय वाटतात तुम्हाला, काय प्रशासनानं काय करावं?
अहो, इथं स्टॉप करावा त्यांनी, बसायला त्यांची सोय करावी. गैरसोय होत्या, उन्हात बसतात माणसं, बसण्याचं खुर्च्या कराव्या, शेड करावं बसायला लोकांसनी, उन्हामध्ये बसतात ते काय.
तर अशाच पद्धतीने नियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या अ, या तीव्र भावना आहेत. अ, bus stop लवकरात लवकर व्हावा, स्टँड लवकर व्हावं, अ, बाकडे व्हावेत आणि सार्वजनिक मुतारीसुद्धा लवकरात लवकर व्हावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, बसची जी कन्सिस्टन्सी आहे, बस रेग्युलर आणि वेळेत यावी, ही संपूर्ण नागरिकांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन सुधीर सणकरसह आकाश कुलकर्णी.